Hindwi Swarajya news, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
खुनाच्या गुन्ह्यातील आरोपी गुंडा विरोधी पथकाच्या ताब्यात, पाच महिन्यांपासून होता फरार. गुंडा विरोधी पथकाची दमदार कामगिरी. एकोणावीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी फिर्यादी प्रवीण संतोष भालेराव व त्याचा मित्र पियुष भीमाशंकर जाधव यादव लहांगे असे एका ठिकाणी बसले असताना आरोपी प्रवीण निंबारे व त्याचे इतर साथीदार यांनी मागील भांडणाची कुरापत काढत धारदार शस्त्र घेऊन फिर्यादी व त्याचे मित्र यांना जीवे मारण्याच्या उद्देशाने त्याच्या मागे लागले. पियुष भीमाशंकर जाधव यास पकडून त्याच्या डोक्यावर, छातीवर व शरीरावर धारदार शस्त्रानं गंभीर दुखापत करून त्याचा खून करून फरार झाले होते. त्याबाबत मुंबई नाका पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गंभीर स्वरूपाच्या गुन्ह्यातील फरार आरोपीचा शोध घेण्यासाठी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या आदेशान्वये गुंडाविरोधी पथकास सूचना देऊन मार्गदर्शन केले. त्या अनुषंगानं गुंडाविरोधी पथकाचे पोलीस अंमलदार राजेश राठोड हे मुंबई नाका भद्रकाली पोलीस स्टेशन हद्दीत गस्त घालत असताना माहिती मिळाली की मुंबई नाका पोलीस स्टेशनला दाखल असलेल्या गुन्ह्याच्या खुनाच्या गुन्ह्यातील फरार आरोपी निलेश सावकार गीते हा गुन्हा घडल्यापासून आपले अस्तित्व लपवून नाशिक जिल्ह्याबाहेर फिरत आहे. परंतु आज दुपारी दिंडोरी येथे मित्रांना भेटण्यासाठी येणार असल्याची खात्रीशीर माहिती मिळाली असता सदरची माहिती प्रशांत बच्छाव, पोलीस उपायुक्त गुन्हे शाखा, संदीप मिटके पोलीस आयुक्त यांना देऊन गुंडाविरोधी पथकाचे प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, पोलीस अंमलदार राजेश राठोड, अक्षय गांगुर्डे, गणेश भागवत, प्रवीण चव्हाण असे पथक दिनांक चौदा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी आरोपिताचा शोध घेण्याकामी दिंडोरी येथे रवाना झाले. गुंडविरोधी पथकानं आरोपी निलेश सावकार गीते यास पकडण्यासाठी तळेगाव सबस्टेशन रोड दिंडोरी परिसरात सापळा लावून आरोपीस पकडण्याचा प्रयत्न केला असता आरोपीस पोलिसांची चाहूल लागताच आरोपीनं पळून जाण्याचा प्रयत्न केला. परंतु पोलीस पथकानं आरोपीचा पाठलाग करत आरोपी निलेश सावकार गीते वय चोवीस वर्ष, राहणार मोरेमळा पंचवटी नाशिक यास तळेगाव सबस्टेशन रोड बिरोबामळा खतवड दिंडोरी नाशिक ग्रामीण येथून शितापीनं ताब्यात घेऊन त्यास पुढील तपासकामी मुंबई नाका पोलीस स्टेशन यांच्या ताब्यात देण्यात आला आहे. सदरची कामगिरी वरिष्ठांच्या आदेशान्वये गुंडाविरोधी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, पोलीस अंमलदार राजेश राठोड, अक्षय गांगुर्डे, गणेश भागवत, प्रवीण चव्हाण, प्रदीप ठाकरे, मंगल गुंजा, सुनील आडके, अशोक आघाव, सुवर्णा गायकवाड यांनी संयुक्तरित्या कामगिरी पार पाडली आहे. प्रतिनिधी दादासाहेब उबाळेंसह मयुरी घोलप, हिंदवी स्वराज्य न्यूज, नाशिक.